Daryapur नगर परिषद क्षेत्रातील सैनिक कॉलनी रोड, साईनगर, दर्यापूर येथील महाराष्ट्र शासनानं मंजूर केलेल्या नालीचं बांधकाम काही प्रमाणात झालं असून पावसामुळे व नगर परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे जनतेला त्रास होतोय. नगर परिषदेचे इंजिनियर स्वतःच्या मनमानीनं रस्त्यावर मुरुम न टाकता शासनाचे पैसे व शासनाच्या मालमत्तेचं नुकसान करतायत. नागरिकांनी प्रश्न विचारल्यास त्यांना उडवाउडवीची उत्तर देऊन नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न करतायत. तरी अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी व चौकशी व्हावी अशी नागरिकांची मागणी असून अशा अधिकाऱ्यांना कोण प्रोत्साहन देतंय असा संभ्रम नागरिकांच्या मनात येतोय.
कामाचे पैसे घेते तर झालं, बसतात खुर्चीवर.
बाबू, आम्ही येते मशीन तर देतच नाही, मी देत नाही मशीन. हे ला
हा हा जरी ग्रामपंचायत एरिया होता, आम्ही तुम्हाला ते किती वर्ष आम्हाला सहा महिने झाले ना तुमच्या पैसे आले. ते कोणी आमची वही सहा महिने.
फोडता तुम्ही हे नगर हे नगर परिषदचे इंजिनियर साहेब हे ना नाल्या फोडायला सांगितल्या, केलेल्या नाल्या फोडायला सांगितल्या पाणी काढायसाठी. दोन टाल्या यायची, इथं मुरुम टाकायची अवकात नाही आहे. कधी येते मग हे काय फोडलं? सांगितलं ना आम्ही तीन वेळा तुम्हाला सांगितलं ना काल की मुरुम टाकू नका म्हणून, तुम्हाला सांग फोडू नका.
मी काय म्हणतो, मी काय म्हटलं, मी काय म्हटलं, ऐकून घ्या आता तुम्ही.
हम्म. हा
आम्ही फोडलं ते रिपेअर करून देऊ आणि पूर्ण टाकून
हा
नाही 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 नाही, ते ते न- ओ, संजीव बोल ना तुम्ही.
देऊ. या पा, दोन ठिकाणी फोडलं ना आम्ही.
हे म्हणा फोडायचं अजिबात
हा मग थांबा थांबा, त्याचं म्हणणं काय आहे ते सांगा. हा हा, मग त्याच्यानंतर
हे आम्ही नंतर रिपेअर करून देऊ. पाणी पाण्यात सध्या
नाही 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 नाही
नंतर नाही,
पाण्यासाठी जागा देऊ.
नाही नाही नाही
आता पाहिजे आम्हाला.
तुमच्या जागेत तुमच्या जागेत पाणी उरला का?
तुम्ही फोडलं काहून? अरे आमच्या जागेचा नाही विषय, तुम्ही फोडलं काहून?
अरे बाबा, पाणी रस्त्यावर
मला हे सांगा, हे तुमच्या तुम तुमच्या तुमच्या पैशाचा आहे का हे नाली?
नाही नाही हे आम्हाला मतलब नाही, तुम्ही मुरुम टाकणार हो.
चालू द्या आपली कारवाई. घ्या मशीन, चालू द्या आपली.
घे मशीन आधी. हे जनरेटर.
नाही नाही रे भाई, पहिले पहिले मी काय म्हणतो, पहिले हे बुजून दे, मग नेतो काय नाही तुला तर.
हा,
काय व्हायचं आहे, तुम्ही चौधरी भाऊ शांततेनं घ्या.
हो, ते सैनिक कॉलनी तिथं आलो.
मग म्हणणं काय आहे, आम्ही लय झटके घेतले भाऊ, त्या झटके नाही घेतले आम्ही, काय झटके घेतले याच्यासाठी हे आम्हाला माहित आहे.
मी आम्हाला ज्या मी इकडेच आहे, माया तो विषय नाही आहे.
हा हा तू काही सांगू नको आम्हाला.